जय जिजाऊ जय शिवराय. शिवजन्मोत्सव समिती सातपूर आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा 2025. सभामंडप भूमिपूजन सोहळा व शिवअभिषेक. शिवजन्मोत्सव समिती सातपूर यांच्या वतीने दिनांक 17 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी 2025 दरम्यान जाणता राजा मैदान या ठिकाणी शिवजन्मोत्सव निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याकरिता उद्या गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजता सभा मंडप उभारणी आणि शुभारंभ निमित्ताने श्री छत्रपती शिवराय यांच्या पंचधातू मूर्तींचा अभिषेक संपन्न होणार आहे. यासोबतच सभा मंडप भूमिपूजन होणार आहे. तरी सर्व सन्माननीय देणगीदार, सभासद आणि शिवप्रेमी यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं ही विनंती. श्री जीवन जगदीश रायते, अध्यक्ष, सातपूर शिवजन्मोत्सव समिती. सौ दीक्षाताई दीपक लोंढे, कार्याध्यक्षा, सातपूर शिवजन्मोत्सव समिती. उपाध्यक्ष श्री पंकज निकम, उपाध्यक्षा श्री रोहिणीताई जोशी, सरचिटणीस श्री किरण बडे, सचिव श्री यशवंत पवार, सहसचिव श्री नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख श्री योगेश घुगे.